नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. शालेय विद्यार्थी वाहतूक हा अतिशय संवेदनशील विषय असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीच्या तसेच सर्व प्रकारच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून शाळा तसेच विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या स्कूल बस चालकांनी स्कूल बस नियमावलीचे काटेकोरपणे पालन करावे, असे निर्देश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले आहेत. पोलीस आयुक्तालयात बुधवारी शालेय विद्यार्थी वाहतूक जिल्हा सुरक्षितता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस आयुक्त बोलत होते. पुढे बोलताना अमितेश कुमार यांनी शाळेत मुलांची ने आण करणारी बस आणि अन्य वाहने मुलांसाठी सुरक्षित राहतील याची खबरदारी संबंधित शाळेनं घ्यावी. याकरिता प्रत्येक बस आणि इतर वाहनात सीसीटीव्ही लावणं अनिवार्य करावे. शाळेच्या बसमध्ये 6 वर्षाखालील मुलांची ने आण करण्यासाठी महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी. वाहन चालक, कंडक्टर, क्लीनर आदींची पोलीस पडताळणी करून घ्यावी. बसेसचे वाहन चालक चांगले प्रशिक्षित, नैतिकदृष्ट्या सक्षम, पूर्वेतिहास चांगला असणारे असल्याची खात्री शालेय परिवहन समितीनं करणं आवश्यक आहे. स्कूल बस चालक आणि अटेंडंट यांचं चारित्र्य पडताळणी आणि नेत्र तपासणी आणि वैद्यकीय तपासणी करून घ्यावी, असे देखील निर्देश दिलेत. यावेळी पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, उपायुक्त डॉक्टर संदीप भाजीभाकरे, प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील भोसले, पिंपरी चिंचवडचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी संदेश चव्हाण, बारामतीचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सुरेंद्र निकम, नगर परिषदेचे मुख्याधिकारी, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेचे शिक्षण अधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.